भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीदिनी ठाणे शहरातील कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक आणि प्रवक्ते नरेश म्हस्के, माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम, सुधीर कोकाटे, पूजा वाघ आणि ज्येष्ठ शिवसैनिक बाळा गवस आदी उपस्थित होते. तर रात्री बारा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती दिनानिमित्त कोटनाका येथे राजे भोसले फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने सुनील खांबे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी यावेळी आंबेडकर अनुयायी, ठाणेकर नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी एकच जल्लोष साजरा करण्यात आला. तर ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ठाणे शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी कोटनाका आणि ठाणे रेल्वे स्थानक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपायुक्त उमेश बिरारी, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकही उपस्थित होते. तसंच महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्षातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आलं. यावेळी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, पत्रकार संघाचे पदाधिकारी, पत्रकार उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कोपरीत सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात शनिवारी पाचव्या दिवशी सुरमई गाण्यांची धम्माल मस्ती रसिकांनी अनुभवली. मंगलमय वातावरणात श्री अंबेमाच्या दर्शनासाठी भाविकांची अक्षरशः रीघ लागली होती. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे, सून वैशाली वृषाली शिंदे यांच्यासह मुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, भाऊ प्रकाश शिंदे हे देखील उपस्थित होते. येत्या अठरा एप्रिलपर्यंत हा उत्सव सुरू असल्याची माहिती येथील संयोजक प्रकाश कोटवानी यांनी दिली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोपरीतील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराच्या देखाव्यात भव्य चैत्र नवरात्र उत्सव साजरा होतोय. नऊ दिवस वेद आणि मंत्रांच्या घोषात नवकुंडात्मक सहस्रचंडी महायाग सुरू असून विविधतेनं नटलेल्या तसंच मंत्रमुग्ध करणाऱ्या सांस्कृतिक भक्तिमय कार्यक्रमांना रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. शनिवारी पाचव्या दिवशी पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत जल्लोष धम्माल मस्ती गाण्यांची हा संगीत नजराणाचा सांस्कृतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला. यावेळी गायक शिरीष कांबळे, पल्लवी दाभोळकर, अंशिका सोंडकर आदी कलाकारांनी आपल्या बहारदार आवाजानं रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. जय देवा श्री गणेशा या गीतानं झालेल्या कार्यक्रमाचा समारोप आता वाजले की बारा झिंगझिंग झिंगाट या गाण्यांनी झाला. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित महिलांनी मराठी, हिंदी तसंच गुजराती भाषेतील सुमधुर गीतांवर फेर धरून गात नाचत आनंद लुटला. दरम्यान देवीची आकर्षक नयनरम्य विलोभनीय मूर्ती पाहण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. भक्तगण नवस करण्याकरिता तसंच नवस फेडायलाही या ठिकाणी येतात. दररोज या ठिकाणी अल्पोपहारासह दुपारी आणि रात्री महाभंडाऱ्याची सुविधा देखील आयोजकांच्या वतीनं करण्यात आली आहे. संदेश आते है मेरा रंग दे बसंती अशा देशभक्तीपर गीतांनी देशाच्या सीमेवर लढणाऱ्या तसंच शत्रूशी दोन हात करत शहीद झालेल्या भारतीय जवानांना ठाणे पूर्वेतील श्री अंबे मातेच्या दरबारात सांगीतिक आदरांजली वाहण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कोपरीतील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात नऊ दिवस वेदमंत्रांच्या घोषात नवकुंडात्मक सहस्रचंडी महायाग सुरू आहे. तसंच विविधतेने नटलेल्या आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या सांस्कृतिक भक्तिमय कार्यक्रमांना रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. रविवारी या उत्सवाच्या सहाव्या दिवशी प्रसिद्ध गायक सोनू निगम, श्रेया घोषाल आणि अरिजित सिंग यांच्या गाण्यांचा जलवा युवा रॉकस्टार गायकांनी सादर केला. यावेळी देवीच्या दरबारात मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे, वडील संभाजी शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, राम रेपाळे, जयप्रकाश कोटवाणी आदींसह शिवसेनेचे अनेक नेते, पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. येत्या अठरा एप्रिलपर्यंत सुरू असलेल्या या महाउत्सवात आज रासदांडियाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती नवरात्र उत्सवाच्या संयोजकांनी दिली. रविवारी rockstar hits of Sonu Nigam, Shreya Ghoshal आणि अरिजित सिंग आदी प्रसिद्ध गायकांनी गायलेल्या संगीत नजराण्याचा रसिकांनी आस्वाद घेतला. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित महिलांनी हिंदी, मराठी भाषेतील सुमधुर गीतांवर फेर धरून आनंद लुटला.
कार्यक्रमाच्या समारोपाला देशाच्या सीमेवर लढणाऱ्या तसंच शत्रूशी दोन हात करत शहीद झालेल्या जवानांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी रॉकस्टार गायकांनी संदेशे आते है, घर कब आओगे, मेरा रंग दे बसंती यांसारख्या देशभक्तीपर गीतं सादर केली. चैत्र नवरात्र उत्सवातील या कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती होती. संजय राऊत यांच्या आरोपावर हसायचं की रडायचं हेच समजत नाही. पत्राचाळ आरोपी आता पत्र लिहायला लागले आहेत, असा टोला शिवसेना कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना लगावलाय. संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून पाचशे कोटींचा गैरव्यवहार झाल्याप्रकरणी चौकशी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र पाठवले. त्यावर श्रीकांत शिंदेंनी बोलताना हा टोला लगावलाय. संजय राऊत यांनी काय पत्र पाठवलं ते आपण वाचलं नाही, मात्र आपल्या फाउंडेशनची इत्यंभूत माहिती त्यांनी ठेवली आहे. राऊत यांना शिव्याशापशिवाय दुसरं सुचतच नाही, अशी टीका देखील श्रीकांत शिंदे यांनी केली. त्यांनी नरेंद्र मोदी यांना पत्र दिलं, त्यांचा विश्वास पंतप्रधान यांच्यावर वाढला आहे हे यावरून दिसून येत आहे, असंही त्यांनी सांगितलं. पत्राचाळ गैरव्यवहार प्रकरणी जे जेलमध्ये जाऊन आले तेच पत्र लिहित आहेत. तसंच खिचडी घोटाळा आरोपी कुटुंबियांच्या खात्यात पैसे आले असंही शिंदे यांनी सांगितलं. तुम्ही आजपर्यंत कोणाला मदत केली आहे का, असा सवालही शिंदे यांनी उपस्थित केला. तसंच पत्र के घर में रहने वाले दूसरे को पत्र लिखा नहीं करते, असा टोलाही शिंदे यांनी राऊत यांना लगावलाय. राऊत यांनी पंतप्रधान यांना पाठवलेल्या पत्रामधील तपशील मोघम आहे असं सांगत आज कोणतीच गोष्ट माहितीच्या अधिकारामध्ये लपत नाही असंही त्यांनी सांगितलं. काही लोकांचं मानसिक संतुलन बिघडले अशी टीका देखील शिंदे यांनी केली. त्यांच्यासाठी चांगला डॉक्टर पहा, त्याची देखील वैद्यकीय वैद्यकीय कक्ष घ्यायला तयार आहे. त्यांच्या उपचाराचा सर्व खर्च वैद्यकीय कक्ष करेल असंही शिंदे यांनी सांगितलं.
आणि काही लोकांची काही लोकांचं जे आहे मानसिक तन संतुलन जे आहे हे पूर्णपणे बिघडलेलं आहे. मला त्यांना पण सजेशन आहे की तुम्ही चांगला डॉक्टर बघा, चांगलं हॉस्पिटल बघा, त्याचा पूर्ण खर्च तो देखील जे आहे हे वैद्यकीय मदत कक्ष जे आहे हे या ठिकाणी घ्यायला तयार आहे. पण आपण आपली मानसिक संतुलन जे आहे हे त्या ठिकाणी ढासळू देऊ नका, त्याची ट्रीटमेंट करा चांगल्या प्रकारे, तर त्याचा सर्वच्या सर्व खर्च जो आहे तो त्या ठिकाणी वैद्यकीय मदत कक्ष जो आहे तो त्या ठिकाणी करेल.
अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारीची इच्छा असलेल्या अभिजीत अडसूळ यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी भेट दिली. या भेटीत त्यांचे वडील अनंतराव अडसूळ देखील उपस्थित होते. दोघांनीही मुख्यमंत्र्यांशी आगामी निवडणूक आणि अमरावतीतील राजकीय स्थितीवर चर्चा केली. अभिजीत अडसूळ यांनी या भेटीदरम्यान अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. अमरावतीत विद्यमान स्थिती आणि नागरिकांच्या अपेक्षा यांचा विचार करून ते निवडणुकीच्या मैदानात उतरत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर अभिजीत अडसूळ यांनी नवनीत राणा यांच्या विरोधात लढण्याची तयारी देखील जाहीर केली आहे. अमरावतीच्या राजकीय क्षेत्रात त्यांच्या उमेदवारीमुळे नवीन उलथापालथ घडून येण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या चर्चेदरम्यान अभिजीत अडसूळ यांच्या निवडणूक धोरणांचं समर्थन केलं आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळावं अशी शुभेच्छा दिली आहे.